मॅक्स Maharashtraचं मी स्वागत अभिनंदन करतो. पहिल्यांदाच याविषयी दलिताच्या प्रश्नाविषयी आपण विचारत आहात.
हे केवळ सरकार आणि ही प्रस्थापित व्यवस्था ह्या इतर मागासवर्गीय आणि बहुजन वर्गाचं शोषण आणि दमन करू पाहत आहे.
आजपर्यंत स स्वातंत्र्य मिळाल्यापासून दलितांचा राजकारण्यांनी वापरच करून घेतलेला आहे. बार्टीमार्फत जे बाहेर परदेशामध्ये विद्यार्थ्यांना पाठविण्यात येते तिथे मोठमोठ्याचे जे मंत्री असतात, खासदार असतात, अशांचे लागतात. जे मागासलेले ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना तिथेच राहावं लागते.
आता शिष्यवृत्तीचा विषय असेल, किती दिवसापासून शिष्यवृत्ती मिळत नाही, तीन तीन चार चार वर्ष शिष्यवृत्ती मिळत नाही.
आता नवीन एक योजना आली त्यांची पी एम विश्वकर्मा योजना. ह्या योजनेमध्ये ज्याचे त्याचे जनधंदे ज्याचे त्यांनी करायचे. याच्यामध्ये मागासवर्गीयांनी समजा एखादा चर्मकार आहे, त्यांनी फक्त बूट पॉलिश करायचं, कातडी सोलायची आणि कातड्यापासून होणारे उत्पादनं तयार करायचे, बुटं चपल्या, त्याच्यामध्ये त्याची जिंदगी घालायची.
Maharashtra त सध्या निवडणुकांचं वार वारं वाहतानाचं चित्र पाहायला मिळतंय आणि पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये Maharashtra त विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान Maharashtra मध्ये सध्याच्याला जर पाहिलं तर धनगर आरक्षण असेल, ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, त्याच पद्धतीनं मराठा आरक्षणाचे विषय हे प्रामुख्यानं चर्चिले जात आहेत. आग्रही असणाऱ्या मराठा आरक्षण आणि धर धनगर आरक्षणासंदर्भात व ओबीसी आंदरकर आरक्षणासंदर्भात वेगवेगळे राजकीय उहापोह होताना दिसत आहेत. मराठ्यांना न्याय मिळेल असा या पद्धतीचे आश्वासनं राजकीय मंडळीतून देताना पाहायला मिळते. मात्र प्रामुख्यानं फुले शाहू आंबेडकरांचा पुरोगामी असणाऱ्या Maharashtra मध्ये दलितांचे नेमके काय प्रश्न आहेत हे जाणून घेण्यासंदर्भात आपण आता भोकर शहरामध्ये आहोत आणि दलितांचे नेमके काय प्रश्न आहेत हे प्रामुख्यानं आपण आता या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. dalit dalit अनुसू अनुसूचित जाती जमाती व मागासवर्गीय समुदायातील ही सर्व मंडळी आहेत. दलितांचे एकूण काय नेमके प्रश्न आहेत, स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरीनंतरही दलितांचे प्रश्न प्रलंबित राहिलेत का, या सगळ्याच गोष्टीवर आपण आपण आता मॅक्स Maharashtraच्या जनतेचा जाहीरनामा या कार्यक्रमामध्ये उहापोह करणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणचे स्थानिक ज्येष्ठ पत्रकार हिरे आहेत. काय सांगणार, दलितांचे प्रश्न खरंच गे गेल्या सत्याहत्तर सत्याहत्तर वर्षामध्ये मार्गी लागलेत का, काय वाटते आपल्याला?
मॅक्स Maharashtraचं मी स्वागत अभिनंदन करतो. पहिल्यांदाच याविषयी दलिताच्या प्रश्नाविषयी आपण विचारत आहात. आजपर्यंत स स्वातंत्र्य मिळाल्यापासून दलितांचा राजकारण्यांनी वापरच करून घेतलेला आहे. आज शिंदे सरकारला दोन वर्षे होऊन गेले. आज जी बार्टी आणि समाज कल्याणमार्फत त्यांनी एकही बैठक याविषयी घेतलेली नाही आणि ज्या काही योजना प्रभावीपणे राबविण्यात येतात त्या प्रभावीपणे राबविल्या गेलेल्या नाहीत. रमाई घरकुलाला सव्वाशे दोन दोन लाख रुपये, अडीच लाख रुपये तुटपुंजी मदत आहे. पुन्हा बाबासाहेब आंबेडकर बिरसा मुंडा स्वावलंबन योजना याच्यामध्ये सुद्धा अडीच लाखामध्ये पाच लाख रुपये ते खर्च लागतो, त्याला अडीच लाखामध्ये हे करण्यात बोळवण करण्यात येते. तसेच शिष्यवृत्ती शिष्यवृत्तीमध्ये अजिबात वाढ झालेली नाही. जैसे ते प्रश्न तसेच ठेवलेले आहेत आणि बार्टीमार्फत जे बाहेर परदेशामध्ये विद्यार्थ्यांना पाठविण्यात येते तिथे मोठमोठ्याचे जे मंत्री असतात, खासदार असतात, अशांचे लागतात. जे मागासलेले ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत त्यांना तिथेच राहावं लागते. अजूनही जातीवाद संपलेला नाही आणि सरकार आता बी जे पीचं सरकार तर धर्मांध सरकार आहे. इथं दलितांना वेगवेगळे भिंती उभा केल्या जातात आणि मागासवर्गीयांच्या वेगवेगळ्या शेल उभा करून त्यांना जातीपुरतंच मर्यादित ठेवण्यात येते. विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीमध्ये अजूनही वाढ झालेली नाही. महागाई, बेकारी वाढत चाललेली आहे आणि हे सरकार जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचे, एकीकडे ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी, एकेकाळी भीमा कोरेगावच्या प्रकरणात dalit विरुद्ध मराठा असा वाद निर्माण केलेला आहे. म्हणून या सरकारला, खोटारड्या सरकारला dalit समाज कंटाळलेला आहे. आणि विशेष करून शेल जिथे जे वापर करून घे घेण्यात येते मागासवर्गीय शेलच्या नावाखाली पदे देऊन.
निश्चितच दलितांचे जे प्रश्न आहेत ते अद्यापही प्रलंब प्रलंबित असल्याचं बोललं जाते. काय सांगणार, दलितांचे प्रश्न या महा Maharashtra मध्ये अद्याप सुटलेले आहेत का? तुम्हाला काय वाटते, खरंच मार्गी लागले दलितांचे प्रश्न?
कसं आहे सर, इलेक्शन आलं तेव्हा ह्या दलितांची आणि ह्या अठरा पगड जातींची ह्या राजकर्त्याला आठवण येते. एरवी आमच्याकडे कोणी ढुंकूनही पाहायला तयार नाहीत. जेव्हाही नवीन योजना काढते तेव्हा सगळ्या बोगस आणि कागदोपत्री योजना काढते. आता नवीन एक योजना आली त्यांची पी एम विश्वकर्मा योजना. ह्या योजनेमध्ये ज्याचे त्याचे जनधंदे ज्याचे त्यांनी करायचे. याच्यामध्ये मागासवर्गीयांनी समजा एखादा चर्मकार आहे त्यांनी फक्त बूट पॉलिश करायचं, कातडी सोलायची आणि कातड्यापासून होणारे उत्पादनं तयार करायचे, बुटं चपल्या, त्याच्यामध्ये त्याची जिंदगी घालायची. जे समाज कल्याणच्या योजना काढलेल्या आहेत त्यांनी जे स्टॉल टपऱ्या दिलेल्या आहेत लोकांना, नगरपालिका त्यांना फुटपाथवर टपऱ्या ठेवू देत नाही, त्यामध्ये ते व्यवसाय करू शकत नाहीत. त्यांचे मुलं कसे मोठे होतील? शिक्षणाच्या त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत हे योजना काही आणलेल्या नाहीत. या पी एम विश्वकर्मा योजनेमध्ये प्रशिक्षण लोकांना दिलेले आहेत, त्यामध्ये प्रशिक्षणाचे कोणाला फंड दिलेले नाहीत आणि ज्यामुळे एक लाख रुपयाचं त्यांनी जे कर्ज दिलेलं आहे त्या एक लाखामध्ये विना सबसिडी, सबसिडी नाही आणि काही नाही. आणि कर्ज देण्यासाठी बँका खूप मोठ्या फायली मागत आहेत. ते गरीब चर्मकार किंवा कोणताही dalit बांधव तेवढ्या कागदा कागदाची पूर्तता करू शकत नाही, त्यामुळे त्यांना कर्ज मिळू शकत नाही.
वाटते का आता दलितांचे प्रश्न आता सुटलेले आहेत काय थोड्याफार प्रमाणात काय असणार?
नाही, अजिबात नाही. यांना इलेक्शन आलं तेव्हाच आमची आठवण येते, एरवी मात्र कोणी बघत नाही आणि दिलेल्या आश्वासनाची हे लोक पूर्तता करत नाहीत.
फक्त निवडणुकांच्या कालामध्ये कालावधीमध्येच दलितांचा जो मत मतदार dalit मतदार आहे त्यांच्याकडे फक्त पाहिलं जाते, मात्र निवडणुकांचा कालावधी कालावधी संपल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी दुर्लक्षित राहतात, उपेक्षित राहतात, असा आरोप या ठिकाणी dalit समुदायातील मंडळीकडून करण्यात येतोय. काय सांगता, ज्या पद्धतीनं dalit समाजाचे जे प्रश्न आहेत किंवा ग्रामीण भागातील जी जातीपातीची दरी आहे ती अद्याप संपली का, काय वाटतंय?
मी पहिल्यांदा Maharashtra मॅक्स भोकर एक dalit नागरिक म्हणून मी तुमचं स्वागत करतो.
खरंच आता तुम्ही जर प्रश्न विचारलात ते फार जटिल आहे साहेब. आजपर्यंत ज्या दलिताच्या नावानं किंवा मागासवर्गीयाच्या नावानं ज्या ज्या काही योजना राबवलेल्या आहेत, प्रत्यक्षात त्या योजनेचं होल्डिंग किंवा त्याची ॲडव्हर्टाईज करायला जेवढा खर्च क केला जातो त्याच्या पंधरा टक्के वीस टक्केही त्या प्रत्यक्ष त्या समाजावर खर्च केला जात नाही. उदाहरणार्थ आज जर आपण जर घेतलं बोर्डिंगचं, जे की आता महारा ज्या वेळेस चंद्रकांतजी हंडोरेनं या Maharashtra मध्ये समाज कल्याणच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यामध्ये एक शंभर एक विद्यार्थ्यांची त्याची हॉस्टेलची शिक्षणाची सोय होईल या उद्देशानं ते हॉस्टेल निर्माण केलेले आहेत. पण त्या आज त्या आजच्या घडीला त्या हॉस्टेलकडे रुकून बघणार बघणारंसुद्धा व्यवस्थापन त्या ठिकाणी व्यवस्थित ठेवलं नाही. उदाहरणार्थ आमच्या आता भोकरचं उदाहरण घ्या. हा जे आपण इथं जे बोलणं आपलं जे माझी मुलाखत घेतात, हे पाठीमागलचा हे रस्ता हे दलित स्मशानभूमी म्हणजे बौद्ध स्मशानभूमीला जाणारा पस्तीस फुटाचा रस्ता आहे. आज त्या बँकेच्या लोकांनी, बँकेच्या ह्या अधिकाऱ्यांनी आणि या बँकेच्या मूळ मालकांनी या ठिकाणी हा दलितांचा स्मशानभूमीचा रस्ता हा बंद करून आपल्या बँकेला रस्ता केलेला आहे आणि आपलं या ठिकाणी टेंट शेड टाकून आपली जागा त्याने रिझर्व करून ठेवलेली आहे. असंच आता हे आमचं जे हे जे दलित वस्ती आहे, फुलेनगर असेल, शास्त्रीनगर असेल, गांधीनगर असेल, हे एकोणीसशे सत्याहत्तरचं त्यावेळेसच्या ग्रामपंचायतने या ठिकाणी घरकुल बांधलेले आहेत. ही वस्ती त्या घरकुलाच्या निमित्तानं या ठिकाणी दोन्ही नया तिन्ही नयाबादी निर्माण झालेल्या आहेत. हे रसीद टेकडी असेल, या बँकेचे या टेकडीचं ही संपूर्ण गायरन लँड आहे, परंतु त्या घराला जायला रस्ता नाही. आजही आमच्या दहा फूट कमीत कमी दहा पंधरा फुटाचा तरी रस्ता असावा असा एकही रस्ता नाही. आमच्या नगरपालिकेचं बिलकुल या दलित वस्तीकडं एका का म्हणजे एका रुपयाचंही लक्ष राहिलं नाही. आमच्या आत्ताही गल्लीमधून आमच्या विहार आहे इथं लिंबुणी बुद्ध विहार, तिथून ओळ वाहतात. ज्या दिवशी नगरपालिकेचं पाणी येईल त्याशी इकडून इकडून म्हणजे नाल्या अशा उरून वाहतात.
निश्चितच असे प्रत्येक ग्रामीण भागामधील असे बरेचसे प्रश्न आहेत. आपण इतरही लोकांकडे येणार येणार आहोत. राजकीय जो जातीभेद आहे तो आहे का?
राजकीय जातीभेद आहे ना सर, कारण आज बी बी जे पी आणि काँग्रेसमध्ये जर एखादा पदाधिकारी दलित बौद्धाला जर एक पद दिलं तर तो जाती मागासवर्गीय सेल तालुका अध्यक्ष म्हणतात. कारण ह्याच्यामध्ये ह्यांनी जातीभेद निर्माण चालू करा. आज बी दलिताला दलितच म्हणल्या जाते. छप्पनच्या काळाच्या अगोदर ते काळ आणण्याचा प्रयत्न आज बी चालू आहे. उदाहरणार्थमध्ये कालचं पुण्याचं प्रकरण बलात्काराचं, आज गृहमंत्री त्यांचा असल्यासुद्धा तरी आज बी ते आरोपी भेटलेले नाहीत. दोन आरोपी फरार आहेत, एक भेटलेला आहे, आज बी त्याचा शोध लावतो, कारण मागासवर्गीयाची मुलगी आहे ते, त्यामुळे त्यांना वेळ लागायला शोधण्यासाठी. दुसरं गोष्ट काल परवाचं बदनापूरचं प्रकरण, कारण हे सुद्धा मागासवर्गीयाचे असल्यामुळं जाणीवपूर्वक मागासवर्गाच्या लोकांना त्यांनी टार्गेट करत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मागासवर्गाच्या लेकरांना शिक्षणाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे साहेब याच्यामध्ये, आणि टोटल खाजगीकरण करत आहे मोदी सरकार हे. आणि दुसरी गोष्ट भार सॉरी दुसरी गोष्ट अशी आहे की मोदी सरकार हा जाणीवपूर्वक दलिताला टार्गेट केला जातो. त्याचं कारण असे आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही जर आजचे इथले जे मुख्यमंत्री अशोकराव साहेब होते त्यांना आम्ही विश्वासानं मतदान केल्याच्यानंतर तो बी जे पीमध्ये गेलेले आहेत, कारण त्यांनी जनतेचा दिशाभूल केली आणि जनतेला धोका दिलेला आहे त्या माणसांनी. त्यासाठी त्यांना फार मोठं इथलं नुकसान भरून काढायचं आहे. येणाऱ्या ह्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं दलित आणि ओबीसीतर्फे सुद्धा त्यांचं नुकसान होणार आहे, कारण त्यांनी जाणीवपूर्वक आम्हाला आमचा विश्वासघात केलेला आहे. आम्ही एक प्रति हे असल्यामुळं आणि काही गोष्ट आणि काही गोष्टी.
निश्चितच, कारण या गोष्टी झालेल्या आहेत. मात्र जी राजकीय मतभेद आहेत अथवा जा राजकारणामधले असणारे जातीभेद आहेत ते तो अद्याप संपलेला आहे. ग्रामीण भागातील जी काही जातीय दरी आहे ती अद्याप संपली असे वाटते का?
नाही नाही, बिलकुल नाही, अजूनही संपलेले नाही. आजही वरून खालीपर्यंत जात आहे. जातच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली आज जनतेला लुटल्या जात आहे. आज S C, S T, O B C सगळ्या जातीमध्ये या ध या जा सरकारने सगळा सत्यानाश केला. धर्माच्या जातीच्या नावावरती वोट घेतलं आणि परत त्यांना नुकसान करण्याचं काम चालू आहे. आज त्यांचे विकासाचे प्रश्नसुद्धा बाजूलाच ठेवलेले आहेत. आज वेगवेगळ्या योजनाच्या नावाखाली गोंजारून ठेवत आहेत. आज आमच्या एस सीच्या माणसाला असेल, एस टीच्या माणसाला असेल, एखादा सेलचं जर पद्धत दिलं तर त्याला तिथंच गोंजारून ठेवत आहेत, पण त्याला या असेंब्लीमध्ये खासदारापर्यंत कधी तिकीट देऊन त्याला निवडून आणत नाही किंवा ते तिथं प्रश्न मांडण्यासाठी त्यांना सहकार्य करत नाहीत. हा चुकीचा निर्णय आहे या सरकाराचा आणि या सरकाराचा मी जाहीर निषेध करतो, कारण जातीच्या नावावरती वोट मागून देशाचं नुकसान करत आहेत.
तुम्हाला काय वाटतं, दलितांचे प्रश्न सुटलेत Maharashtra मध्ये?
प्रश्न असा आहे, दलिताचे प्रश्न सुटलेत का Maharashtra मध्ये? प्रश्नच गुंतागुंतीचा आहे. जे प्रशासन काय राजकारण करते की धर्मकरण करते हाच प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत Maharashtra चे, जेव्हा आपण विचार करू, भारताला स्वातंत्र्य मिळालं जेव्हा घटना आली, एस सी एस टी हा जो संदर्भ आला की जे काही दरी निर्माण व्हावी किंवा सुटावी, प्रश्न सुटावेत म्हणून, पण आता समीक्षा करण्याची पाळी आलेली आहे. स्वातंत्र्याची समीक्षा करायची की घटनेची समीक्षा करायची? घटनेने मिळालेले अधिकारी जर आम्हाला मिळालेले नसतील तर कुठला प्रश्न निर्माण झालेला? आणि राजकारणाचे जेव्हा विचार करू, जेव्हा शिकल्या सवरलेल्या माणसाच्या समोर प्रश्न निर्माण झाले, मग ते लोकप्रशासन असेल की राजकारण असेल, जेव्हा जेव्हा गोष्टी आपण विचार करायला लागल्याच्या नंतर ज्या काही योजना आलेल्या आहेत किंवा जे काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्या गुंतागुंतीच्या निर्माण झालेल्या आहेत. आता भारत हे निधर्मीय राष्ट्र आहे. मग निर्मधर्मीय राष्ट्र असताना जेव्हा इथलं प्रशासन जेव्हा धर्माचा आधार घेत आहे, जातीचा आधार घेत आहे, पक्षाचा वेगळ्या गोष्टीचा आधार घेत आहे आणि त्याची सरमिसळ करत आहे, आणि सर्वसामान्य माणसामध्ये आता एक साधा प्रश्न आहे की की नव्वद वर्षाची जी माणसं असतील, साठ वर्षाची माणसं असतील, त्याला कुठली आज काय पैसे देऊन तीन हजार रुपये दिले आणि देवदर्शनाला पाठवलेलं.
हा जो प्रश्न आहे हा गुंतागुंतीचा प्रश्न आहे. ज्या माणसांना रोटीची गरज आहे त्या माणसाच्या हातात रोटी नाही आहे, त्या माणसाच्या हातामध्ये काठी दिल्या गेलेली आहे. इथली माता सुरक्षित आहे की नाही हा प्रश्न माहीत नाही, पण इथली गोमाता सुरक्षित आहे. हा जो धर्माचा प्रश्न निर्माण झाला आहे, जो समस्येचा प्रश्न निर्माण झाला आहे, इथली निधर्मीय घटना आहे. प्रत्येकाने स्वतःचा धर्म हा त्याच्या दारापर्यंत पोहोचले केला पाहिजे. पण जेव्हा राजकारणामध्ये धर्मामध्ये जेव्हा सरकारच हस्तक्षेप करते तेव्हा प्रश्न निर्माण होतो की भारत हा निर्धर्मीय राष्ट्र आहे की धार्मिक राष्ट्र आहे. इथं जे काही पक्षापक्षामध्ये जेव्हा रंगारंगामध्ये जे काही संघर्ष निर्माण केलेला जात आहे, वेगळ्या मुद्दे, आता इथं ते तीच गोष्ट आहे. जेव्हा इथं राजकारण केले, वेगवेगळ्या जातीची जेव्हा मेळावे घेतले जातात, वेगवेगळ्या धर्माचे मेळावे घेतले जातात, तेव्हा इंग्रजाची नीती परत परत इथं आणली असेल, फोडा आणि जोडा नातीचं राजकारण करायचं आणि वेगळ्या पद्धतीने. आणि प्रश्न असा निर्माण होतो की किती मोठा समस्या आहे, आम्हाला लोकांची सेवा करण्यासाठी हजारो रुपये गो-, गोळा करून खर्च करायचे आहेत. इथं तर देश सेवा करायची आहे, लोकांची सेवा करायची आहे, पण हजारो रुपये गोळा करायचे आहेत. इथं विचार करा, सरकारचा साधना वापर केला, प्रश्न कसा आहे, तिथला पैसा तिथंच घुमवायचा आहे, लोकांना देवदर्शनासाठी योजना करायची आहेत, पैसे तिथं द्यायचे आहेत, परत पैसा तिथंच फिरवायचा आहे. ह्या गोष्टी निर्माण केल्याच्या नंतर प्रश्न निर्माण होतो की निधर्मी राष्ट्र आहे की धर्माचं राष्ट्र आहे, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे.
नक्कीच आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये ज्यावेळेस भारतीय राज्यघटनेचं प्रास्ताविक आपण वाचतो त्यामध्येच आपलं जे राष्ट्र आहे सार्वभौम आहे, निधर्मीय राष्ट्र आहे. निश्चितच ही गोष्ट महत्त्वाची आहे. धर्माधर्माच्या याच्यामध्ये दरी टाकून राजकीय पोळी भाजण्याचा निश्चितच प्रयत्न होतो. इतरही मंडळी आहेत. आपलं काय वाटतंय दादा? खरंच अहो तुमच्याकडे येतोय मी, काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय बाकीच्या बाकीच्या लोकांना काय वाटतंय? फक्त जाती धर्माचा उपयोग राजकारणासाठी केला जातो का?
ठीक आहे सर, ठीक आहे, हो.
केला जातो का? तुम्हाला काय वाटतंय दादा? काय वाटतंय?
केला जातो,
असं व्हायला पाहिजे?
नाही व्हायला पाहिजे.
सर केला जातो.
बोला बोला ना.
हां हां जात जातीसाठी केला जातो. आमच्या म मातंग समाजाचे चार माणसं, पाच माणसं काल परवा मोगाळी येथे ॲक्सिडेंटमध्ये मेलेत. एक सुद्धा लोकप्रतिनिधी कोणी फिरकला नाही आणि त्यांना शासनातर्फे एकाही पैशाची मदत नाही. फक्त ते मातंग समाजाचे आहेत म्हणून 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 एक सुद्धा लोकप्रतिनिधी सर, रेणापूरचा रेणापूरचा रहिवासी मी.
निश्चितच जे जातीय राजकारण जे आहे त्याच्यामुळं सर्वसामान्य मतदारांचं मात्र मोठं नुकसान होते. इतरही मंडळी आपल्यासोबत आहेत. काय वाटतंय, स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरी नंतरही दलितांचे प्रश्न सुटलेत का?
आपल्या भारतामध्ये संविधान आहे आणि संविधानाने आपल्याला एक अधिकार दिलेला आहे घटनेने की बाबा सर्व धर्म ह्या संविधानाच्या मार्फत एक स <clears throat> बंधुभावाने या ठिकाणी नांदलं पाहिजे. परंतु गेल्या दोन हजार चौदामध्ये जसंही मोदी सरकार आलं आणि चौदा दोन हजार चौदा पूर्वी जे काँग्रेसचं राज्य होतं ह्याही राज्यामध्ये आणि या मोदी सरकारच्याही राज्यामध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं लावून देणे, जाती जातीमध्ये फोड करणे हे धंदे या सरकारचे चालू आहेत. आता अनेक वर्षापासून आमचा मातंग समाज, चर्मकार समाज आणि बौद्ध समाज हे एका गुणागोविंदानं नांदत होता. परंतु केव्हा स्वतंत्र झा देश झाल्याच्या नंतर नंतर भारतामध्ये लोकशाही आली, प्रजासत्ताक राज्य आलं. परंतु आमच्या ह्या शेड्यूल कास्टमध्ये जे जे जाती येतात, चर्मकार असेल, मातंग असेल, चंबार असेल, अशा अनेक जाती आहेत. अशा अनेक जातींना फोडून काढून त्याच्यामध्ये एस सीमध्ये विभाजन करण्याचं कामसुद्धा येथल्या राज्यकर्ती जमातीनं केलेलं आहे. म्हणून आपले एस सीचे एस टीचे प्रश्न गुंतागुंतीचेच आहेत, ते काय गुंता सुटलेला नाही, त्याचा संशोधनाचा विषय आहे. ते येणाऱ्या काळामध्ये जर अशी धर्मांध शक्तीला आपण पराभूत करून आणि धर्मनिरपेक्ष राज्य जर आपण आपलं अस्तित्वात आणलं आपल्या देशामध्ये, तर हा गुंता सुटण्याचा प्रयत्न होईल.
नक्कीच, कारण हे हा गुंता सुटणं महत्त्वाचं आहे खरंच. काय कारण शेड्यूल कास्टमध्ये असणाऱ्या ज्या जाती जाती आहेत त्याच्यामध्ये सुद्धा दरी निर्माण करण्याचा प्रयत्न या राजकीय मंडळीकडून होत असल्याचा आरोप या ठिकाणी करण्यात येतोय. काय वाटतंय, दलितांचे कोणते प्रश्न आहेत आणि किती मार्गी लागले?
भारताला स्वतंत्र मिळून पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्षे पूर्ण होऊन गेलेले आहेत. अजूनही खिचपत पडलेला समाज बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये आहे. मातंग समाज असेल, एकंदरीत dalit समाज असेल, बहुजन समाज असेल, जे जे पुढं गेले ते पुढेच आहेत. आणि जे आज मागासलेला जो समाज आहे ग्रामीण भागामध्ये अशी अतिशय दारिद्र्यामध्ये जीवन जगत असताना मातंग समाजाची आणि बहुजन समाजातले जास्तीचा सहभाग म्हणून मातंग समाजाचे ऊसतोड कामगार, वीटभट्टीला जाणारे, जाणारे प्रश्न सुटलेले नाहीत.
नाही, प्रश्न कोणते आहेत? प्रश्न कोणते आहेत?
अजूनही आम्हाला जवळपास गेली चाळीस वर्षापासून आम्ही सततचा लढा देत आहोत. मातंग समाजाच्या आरक्षणाची भूमिका घेऊन आम्ही लढत आहोत. रस्त्यावरती लाट्या झाल्या, काट्या झाल्या, मार खाला, रक्त सांडलं आणि गेल्या चाळीस वर्षापासून जे झगडत असलेला मुद्दा आता काल परवा एकदी माननीय उच्च न्यायालयाने हा आदेश दिलेला आहे. आम्ही त्या माननीय न्यायालयाचा आदर करतो. आणि dalit
मी म्हणतो प्रश्न कोणते सुटायचे राहिलेत? आपला दलितांचे प्रश्न कोणते सुटायचे राहिले? मेन मुद्द्यावर बोला, कोणते प्रश्न सुटण्या सुटणं बाकीचं आहे?
हा समाज जर पुढं पुढं जाईल बाबासाहेबांच्या अपेक्षेप्रमाणे, छत्रपती शाहू महाराजांच्या अपेक्षेप्रमाणे, ते होणार नाही. आणि खरी लोकशाही तेव्हाच येईल की हे समीकरण जेव्हा एक होईल.
निश्चितच या ठिकाणी जातीय प्रश्न जे आहेत ते सोडले नाहीत, कारण राजकीय दृष्टिकोनातून जाती जातींचा वापर करून त्या ठिकाणी जातीचं राजकारण केलं जातं आहे असा आरोप या ठिकाणी प्रामुख्याने केला जातो. दलितांचे जे प्रश्न आहेत ते सुटलेत का आणि कोणते प्रश्न आहेत? आजही ग्रामीण भागातील असो, शहरी भागातील असो, दलितांचे जे प्रश्न असतील, अन्न, वस्त्र, निवारा, त्याच पद्धतीनं शिक्षण, आरोग्य, हे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागले आहेत का? शिष्यवृत्तींचे प्रश्न आहेत, ह्या गोष्टी मार्गी लागल्या आहेत का? सामाजिक दरी आहे ती सामाजिक जी विषमता आहे ती संपलेली आहे का? काय वाटतंय?
या ठिकाणी जी जातीची दरी आहे ती फार मोठी आहे आणि दलितांचे कुठलेच प्रश्न अजून मार्गी नाहीत, फक्त कागदोपत्री आहेत. आता जसं छोटासा मुद्दा रमाई घरकुलाचा असेल, हे ग्रामीण भागात सव्वा लाखाचं घरकुल, त्याच्यामध्ये सव्वा लाखात वीट बी येत नाही, हा जातीचा मुद्दा होऊ शकत नाही. परंतु जातीयताच आहे. जसं एखाद्या गावामध्ये शिकलेला वर्ग आहे, शिकलेले पोरं आहे, तर त्या ठिकाणी ग्रामपंचायतला त्यांना निवडून येऊ देत नाहीत. मग मातंगाचे असो, बौद्धाचे असो की चर्मकाराचे असो की आणखी कोणाचे असो, एस सीचे, त्या ठिकाणी अनपढ धोतरवाला एस सीमधून एखादा निवडून आणला जातो. हा जातीवादच आहे. तो अंगठा छाप असतो आणि तो तिथला वाटेकरी असतो. अशा अनेक प्रकारे जातीयता आहे. असं शिक्षणाचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न अजूनही सुटला नाही, कारण या ठिकाणी शिक्षण सगळं विकत आहे. जिल्हा परिषद शाळा या सरकारनं बंद पाडल्यात, आता तर विकण्याच्या मार्गावर आहेत. आता प्रत्येक ठिकाणी इंग्लिश मिडियमच्या शाळा, ज्या शाळेमध्ये बारावीचे विद्यार्थी, दहावीचे विद्यार्थी शिकवायला आहेत, त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये इथला दलित बौद्ध त्या ठिकाणी आपले लेकरं तेवढ्या महागड्या शाळेत पाठवू शकत नाही. अशा प्रकारची या ठिकाणची सिस्टीम आहे. हे सरकार आहे, आत्ताच नाही यापूर्वीचंही जे सरकार आहे या ठिकाणी दलिताला कुचमण्याचं काम करत आहे. आता सध्या विधानसभेची निवडणूक आहेत, या विधानसभेच्या निवडणुकात या ठिकाणचे माजी मुख्य मुख्यमंत्री माननीय अशोक चव्हाण प्रत्येक जातीचे वेगवेगळे आत्ता सध्याचे मेळावे चालू आहेत. बंजारा समाजाचा मेळावा, भोई समाजाचा मेळावा, मातंग समाजाचा मेळावा, बौद्धांचा मेळावा, असे वेगवेगळे मेळाव्याचं प्रयोजन चालू आहे. मग जाती आहेतच हे ते दाखवून देत आहेत. या ठिकाणच्या जातीयता अजून संपलेल्या नाहीत.
तुम्हाला काय वाटतंय, आपल्या राज्यातील जातीयता संपली आहे का आणि दलितांचे प्रश्न सुटलेत का?
जातीयता अजिबात संपलेली नाही आणि दलितांचे प्रश्नसुद्धा सुटलेले नाहीत. त्याचं कारणच असं आहे, ह्या Maharashtra ची आपण पाहता मंत्रिमंडळ सातत्याने हे कोण्या समाजाचे निवडून येते आपल्याला जाणीव आहे आणि त्याच समाजाला जर सत्याहत्तर वर्षानंतर आरक्षण मागायची वेळ आली असेल तर हे नेते स्वतःला म्हणणारे जे विधिमंडळामध्ये आहेत ते इतर समाजाच्या लोकांना न्याय दिले असतील काय, तर अजिबात दिलं नाही. फार तर मी असं म्हणेल, एक पहिल्या पिढीला आरक्षणाचा लाभ झाला, पण दुसऱ्या तिसऱ्या पिढीपासून परत आरक्षण हे धोक्यात आणण्याचं काम या देशातली देशात पहिल्यांदा काँग्रेसनं केलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता भाजप सरकार करत.
काय वाटतंय तुम्हाला, खरंच तसं हो झालेलं आहे?
नाही नाही, कारण कसं आहे, आजही ग्रामीण भागामध्ये गा ग्रामीण भागामध्ये जो dalit समाज गावकुसाच्या बाहेर असतोय त्या समाजाला निर्भेळपणे आजही त्या ठिकाणी वागता येत नाही. इथली प्रस्थापित जी व्यवस्था आहे त्यांना स्वाभिमानाने कुठंही वागायला भेटत नाही. जर त्याने आपल्या बुद्धी आणि कौशल्याने जर वागायचा प्रयत्न केला तर त्याच्यावरती काय पाटीलशाही गाजवली जाते. आणि म्हणून आज इथल्या सत्ता मत्ता जे काही आहे ते सबंध प्रस्थापित व्यवस्थेच्या हातामध्ये असल्यामुळं इथं ज्या शैक्ष शैक्षणिक संस्था आहे, सहकार क्षेत्र आहे, बँका आहेत, ह्या सर्व त्यांच्या हातामध्ये आहेत. आरक्षणाच्या माध्यमातून जे काही शैक्षणिक संस्थामध्ये असेल किंवा बँकामध्ये असेल, त्या आरक्षण संस्थेवरती ते आरक्षणाच्या जागा भरल्या जात नाहीत. त्या ठिकाणी रिकाम्या जागा ठेवून परत ओपनचा माणूस भरल्या जातो. त्याचबरोबर या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये अनेक वेगवेगळ्या जे सरकारच्या योजना आहेत त्या योजनेमध्ये सुद्धा आता शिष्यवृत्तीचा विषय असेल, किती दिवसापासून शिष्यवृत्ती मिळत नाही, तीन तीन चार चार वर्ष शिष्यवृत्ती मिळत नाही. ज्या आदिवासी बार्टी किंवा सारथीमध्ये बघा, त्या खालच्या याच्या प्रकरणामध्ये किती लोकांना म त्यांना हे करून दिलं. परंतु मागासवर्गीयाच्या ज्या काही महाज्योती असेल, बार्टी असेल, ह्या संस्थेवरती निधी दिला जात नाही. हा भेदभाव होतोय प्रत्येक ठिकाणी. ह्या dalit शोषित, वंचित, उपेक्षित वर्गाला खास करून इथली प्रस्थापित व्यवस्था नेहमी जाणून बुजून वंचित ठेवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आणि म्हणून आजपर्यंत ह्या इथल्या dalit, शोषित, वंचित आणि विशेषतः ओबीसी इतर इतर मागासवर्गीय सम समाजावरती अन्याय होतोय. आज परिस्थिती बघा, एकदा एक ओबीसीसाठी लढत असणारा ओबीसींचा म्होरक्या प्राध्यापक लक्ष्मण हाके जीवाची बाजी लावून लढतोय आणि त्या ठिकाणी त्यांना खतम करण्यासाठी, त्यांचं आंदोलन बंद करण्याच्यासाठी म्हणून त्यांना पुण्यामध्ये गाठून एका पाच पन्नास प्रस्थापित मराठ्यांच्या टोळक्यांनी त्यांना हे करण्याचा प्रयत्न केला. हे म्हणजे मुजोरी आणि अरेरावी दंडलशाही करून हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होतोय. धनगराचं तेच आहे. धनगराचा संविधानाच्या छत्तीसव्या कलमानुसार बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना अधिकृत आरक्षणाचा हक्क दिलेला होता, तरी परंतु स्वातंत्र्याच्या ऐंशी अठ्ठ्याहत्तरव्या वर्षापर्यंत त्यांना देखील हा संविधानिक हक्क या ठिकाणी नाकारलेला आहे. हे केवळ सरकार आणि ही प्रस्थापित व्यवस्था ह्या इतर मागासवर्गीय आणि बहुजन वर्गाचं शोषण आणि दमन करू पाहत आहे.
निश्चितच ह्या गोष्टी होत आहेत. आरक्षणाचा विषय महत्त्वाचा आहे, कारण ओबीसी आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल आणि मराठा आरक्षण असेल, या तिन्ही गोष्टी प्रलंबित आहेत. मात्र प्रामुख्यानं जर पाहिलं तर राजकीय, मी हिरेसाहेब यांच्याकडे पुन्हा येतो, राजकीय जे ज्या पद्धतीनं राज इतर गोष्टीमध्ये जातीभेद केला जातो, राजकीय सुद्धा गुन्हे दाखल होत असल्याचा प्रकार आहे. कारण बऱ्याचशा बहुजन समाजातील आणि dalit समाजातील तरुणांवर राजकीय गुन्हे दाखल करून त्यांच्यावर एम पी डी ॲक्ट लावला जातो. अशा पद्धतीच्या सुद्धा घटना प्रामुख्यानं dalit सम समाजाला किंवा समुदायातील कार्यकर्त्याला समोर ठेवून अशा गोष्टी घडतात का, अशा होतात का?
नक्कीच घडतात ना. एखाद्यावर कुठं अन्याय अत्याचार झाला, तिथं जर बलात्कार झाला मागासवर्गीय dalit मुलीवर, तिथं अट्रॉसिटी वगैरे क करताना त्याच्यावर दरोड्याचे गुन्हे लादले जातात, खोटे गुन्हे लादले जातात, खोटे गुन्हे दाखल करतात. याच्यामुळं याच्यामुळं अन्याय होत, सतत अन्याय होतो.
तुम्हाला काय वाटतं त्या पद्धतीच्या गोष्टी?
आणि जे सत्ताधारी आहेत राखीव जागेवर निवडून आलेले, ते प्रस्थापिताचे दलाल असतात, त्यांचंच ऐकतात आणि ते दलिताची बाजू घेत नाहीत. अशी परिस्थिती आहे.
तुम्हाला काय वाटतं अशा गोष्टी होतात?
हा नक्कीच होतं समाजामध्ये काही ना काही. आता जसं हिरेसाहेबांनी म्हणल्याप्रमाणे की राजकीय काही ना काही हेतू असते आणि राजकीय सूडबुद्धीने असे गुन्हे होतात. आणि काय असं नाही की प्रत्येक लोक जे आहेत तर समाजकार्य करत नाही, काही सामाजिक कार्य आहेत कर करते आहेत जे खरोखरच समाजातील जे दुर्बल घटक आहे, त्या कोणावर अत्याचार कोणावर अत्याचार अन्याय झालेला असेल त्यांना ते न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आणि त्याने न्याय प्रयत्न प्र द्यायचा प्रयत्न करते वेळेस जर एखादा समजा राजकीय ज्याचं निश निगडीत असला कोणी माणूस, त्याच्यावर जर एखादी गुन्हा नोंद केला ॲट्रॉसिटीचा किंवा कोणत्या अत्याचाराचा, तर मग ते लोक काय करतात, याने आपल्यावर केला म्हणून त्याच्यावर कुठं ना कुठे त्याला मध्ये घालतातच ना, असे प्रकार करून. मलाही वाटते की होऊ शकते शंभर टक्के.
निश्चितच ज्या पद्धतीनं या देशामध्ये आता ज्या पद्धतीचं राज्यामध्ये वातावरण आहे त्याच्यामध्ये निवडणुकीचं जे काही रणशिंग आहे ते येत्या काही दिवसातच फुंकल्या जाईल. मात्र जातीय समीकरणं जी आहेत, राजकारणामधील जातीय जातीय समी समीकरणं आहेत, त्या जातीय समी समी समीकरणामध्ये दलितांचे प्रश्न जे आहेत ते अद्यापही प्र प्रलंबित आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं जर पाहिलं तर शिष्यवृत्तीचा प प्रश्न असेल, त्याच पद्धतीनं दलित समा समुदायातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या फेलोशिप फेलोशिपचा विषय असेल, त्याच पद्धतीनं या ठिकाणी श परदेशात जाणारी शिष्यवर्त शिष्यवृत्ती जी मिळणारी आहे ती अद्याप थांबलेली आहे. असे वेगवेगळे विषय जे आहेत अद्यापही प्रलंबित आहेत. दलितांच्यासाठी येणारा जो निधी आहे तो निधी इतरत्र वळ वळवला जातो. त्याच पद्धतीनं दलित समुदायातील जे काही तरुण मंडळी आहेत, तरुण राज्यकर्ते आहेत, त्यांच्या त्यांच्यावरसुद्धा राजकीय पद्धतीनं गुन्हे दाखल होऊन त्यांच्यावरसुद्धा एम पी डी ॲक्टसारखे गुण गंभीर गुन्हे लावले जाऊन त्यांनासुद्धा तडीपारीच्या ज्या नोटीस आहेत त्या दिल्या जातात आणि त्यांनासुद्धा हद्दपारीच्या कार कारवाईसाठी सामोरे जावं लागते. या सगळ्या प्रश्नावर MaxMaharashtra हे निश्चितच नेहमीच बोलत राहील आणि या सगळ्या घडामोडी सं संदर्भात आपल्या सोबत येत राहील. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, MaxMaharashtra, नांदेड.